इयत्ता सहावी, जुन्या balbharti पुस्तकातील दमडी धडा. 2:30-3 वाजण्याची वेळ. भरडीच्या बाजाराच्या कोपऱ्यावर एक सार्वजनिक नळ होता व त्याच्या पलीकडे एक चिंचेचे विस्तीर्ण झाड होते. त्याच्या खाली दमडी निजली होती. त्या झाडाच्या वाकड्या तिकड्या पसरलेल्या जीर्ण मुळ्यांवर तिने डोके ठेवले होते. धुळीने धूसर झालेल्या तिच्या जिपऱ्या कपाळावरून गालावर लोंबत होत्या. झाकल्या डोळ्यांच्या पापण्याचे केस असूनही दिसत नव्हते. गालांची तर नुसती हाडे दिसत होती. हडकुळ्या खांद्यावरून आलेल्या मळक्या चोळीची तिने जेमतेम गाठ मारली होती. कमरेला अर्धे मुर्दे विटके लुगडे गुंडाळले होते आणि तिने कसा त्याचा कसाबसा काचा खोचला होता. तिने आपले 10-12 वर्षांचे पोरसौदा अंग जमिनीवर टाकून दिले होते. तिच्याकडे पाहिले तर वाटावे की ही केव्हाची गाढ झोपी गेली असावी, पण तसे नव्हते. तिने काही क्षणांपूर्वीच अंग टाकले होते. बाजारात ती एक तासापूर्वी तर आली होती आपल्या आजीबरोबर. ती मोठ्या पहाटेच ठेक्याच्या वावरात गेली होती. तिच्या कमरेएवढ्या उंच वाढलेल्या गवताच्या पेंढ्या तिला बांधू लागली होती. सोने गावजवळच्या वावरात त्यावेळी कोणी चिटपाखरूही नव्हते. तिच्या आजीच्या सपसप चालणाऱ्या विळ्याचाच आवाज त्या शांततेचा भंग करत होता. मधूनच एखादा सुतार पक्षी त्याला साथ करी. चांगले 2-2.5 तास खपल्यावर त्यांचे भारे तयार झाले होते. त्या ओल्या गवताचे लवलवते भारे डोक्यावर घेऊन त्या दोघी निघाल्या होत्या. 2-2.5 मैल चालल्यावर कुठे अजनी जेलचे नाके दिसले अन अखेर बाजार. तिथे पोचल्यावर मात्र आजीने तिला सुट्टी दिली होती. मग आपली भाकरीची गठडी घेऊन ती त्या सार्वजनिक नळावर गेली. हातपाय धुवून भाकरी खायला बसली. एवढेसे तुकडे चघळत चघळत ती भाकरी खात होती. ती एक घास तोंडात घाली व भोवतालच्या साऱ्या पसाऱ्यावर आपली नजर भिरभिर फिरवी. जणू त्या भाकरीच्या तुकड्याबरोबर भोवतालचे सारे जीवन ती तोंडी लावत होती. अर्र, केवढ्या भरदिशी धावतात या मोटारी आणि फसदिशी पाणी उडवतात मेल्या. या भाजीवाल्या चालल्या, सोनेगावच्याच तर दिसतात या. हो तर काय, ती काय गोप्याची माय, भली भरली टोपली भेंड्यांनी. हाऱ्याच्या वर कशा गोलच गोल उभ्या करून दिल्यान. जसे काही शिपाईच. त्या उडणखटुल्याच्या तळापाशी नाही का उभे राहत संगिनी घेऊन तशा. आणि त्या मोटारी तर अशा भारी, अवघा रस्ता भरून टाकतात. बाजूंनी जाणाऱ्या माणसालाही आपल्या वाऱ्याने ओढून नेतात जणू. लोण्यावाल्या उतरल्या बरं त्या झाडाखाली निंबाच्या. रामा रामा, केवढा कलकलाट त्यांचा. अडताशी झुंज घालतात जणू. आहा, काय न्यारा घमघमाट सुटलाय. तिने मागे वळून पाहिले. तिच्या पाठीशीच शेवभजीवाल्याची राहुटी होती. शेवेचा असा चरचरीत घाणा घातला होता त्याने. दमडीचा भाकरीचा घास हातातच राहिला. विस्फारलेल्या डोळ्यांनी त्या तेवढ्या अंतरावरून त्याच्या कढईकडे ती पाहतच राहिली. कुणीतरी कोणीतरी मुंडासेवाले बाबा आला. त्याने दोन पैसे दिले. कागदात मूठ भरून शेव घेतली. पलीकडे चार हातांवर जाऊन तो खात बसला. दमडीने सावकाशपणे डोळे वळवले. आपल्या भाकरीच्या फटकुऱ्याकडे पाहिले व हळूच हात उचलून तोंडात घातला. तिच्या जिभेवर जणू शेवेचे तुकडे फिरत होते. भाकरी खाऊन झाल्यावर तिने उठून आपले फटकूर झटकले. नळावर जाऊन कोपरापर्यंत पाण्याचे ओघळ घळाघळा जाई तो ती ओंजळीने पाणी प्यायली. फटकुरालाच हाततोंड पुसून चिंचेच्या झाडापाशी आली. मग तेच फटकूर चुंबळीसारखे उसाशी घेऊन झाडाच्या मुळ्यांवर डोके ठेवून झोपली. 5 मिनिटातच तिला भोवतालच्या जगाचा विसर पडला आणि ती स्वप्नांच्या जगात शिरली. त्या स्वप्नात ती अखंड चालत होती. पावलामागून पावले टाकत होती. दृष्टीची झेप जाईल तिथवर तिला हिरवेगार गवतच दिसत होते. त्यातून वाट काढत डोक्यावरचा जड लांब भारा सावरत ती एकसारखी चालत होती. बरोबर आजी नव्हती, कोणीच नव्हते. तिने डोक्यावर सहज हात नेला आणि काय मजा! तिच्या डोक्यावर गवत कुठे होते? काहीतरी लांब, पिवळे, कडक, गरम. त्याचा संबंध भारा तिच्या डोक्यावर कुणीतरी दिला होता. आहा, शेव! खमंग, कुरकुरीत गरम शेव होती. ती तिच्या डोक्यावर होती. तिच्या हातानेच तिने धरली होती. त्यातली शेव खावी आपण. तिचा हात पुढे सरकला, पण लगेच भान आले की डोक्यावरचा भारा दुसऱ्याच कोणाला द्यायचा असतो ना? पुन्हा ती स्वप्नातच चालू लागली. दमडी निजली होती. एवढीही हालचाल होत नव्हती. तिच्या अंगावर चिंचेचे पान मधून मधून पडत होती. आकाशात ढगांची शिवाशिवी चालली होती. वाऱ्याचा झोत येत जात होते. मध्येच ऊन पडे तर घटकेत वाटे आता पाऊस कोसळणार. असाच एक थंड वाऱ्याचा झोत आला व चिंचेची गार पाने तिच्यावर बरसली. पण तिचा स्वप्नप्रवाह चालूच होता. ती पुन्हा चालत होती. आता स्वप्नात एक थबथबलेला गवताचा भारा तिच्या डोक्यावर होता. पायात गोळे आलेले. सगळीकडे अंधार. प्रत्येक पावलाबरोबर भोवताली सळसळणारे गवत. तेवढ्यातच तिला त्या स्वप्नात आजी दिसली. तिच्या मागे जायचे ना? आजी तर फाटकातून आत चालली. चला चला, त्या बंगल्यावर चंदी आहे वाटतं. दमडी फाटकातून आत शिरली. मागले दार उघडले गेले. दमडी भारा सावरीत गोठ्याकडे गेली. आजी भारे सोडत होती. तोवर दमडी गोठ्याच्या खांबाशी टेकून उभी राहिली. तिथूनच तिची दृष्टी स्वयंपाकघराच्या खिडकीतून आत शिरली. रसरशीत निखारे पेटले होते. त्यांची ऊब तिच्या दृष्टीला देखील जाणवत होती. अरेच्चा, कुणीतरी भाकरी भाजत वाटतं. अन भाजल्या जाणाऱ्या भाकरीचा केवढा खमंग वास पसरला होता. तेवढ्यात तिच्यापेक्षा एका दुसऱ्या वर्षानेच लहान असलेल्या मुलीचा आतून आवाज आला, माझ्या भाकरीवर दूध पाहिजे दूध, पाहूया तरी. पण आजी तर फाटकातून बाहेर पडली म्हणून दमडीही निघाली. आजी मागोमाग चालू लागली, अंधारातून, गवतातून. आता तिला स्वप्नातच कुठले तरी गाव दिसले. सोने गाव का ते? सोन्याचे गाव. मावळत्या सूर्याच्या प्रकाशात चिंचोळ्या पायवाटेने वरवर चालत होती. मग शीतळा देवीचे देऊळ लागले. पलीकडे मारुतीचे. तो पहा तो विठू नारळ फोडतोय वाटतं तिथे. मला दे की रे थोडं. हो तर, तुझ्यासाठीच तर फोडतो खोबऱ्याचा तुकडा. पांढरा स्वच्छ करकरीत. दाताखाली दाबलं तर दूध निघतं नुसतं. दमडीने खोबरे घ्यायला हात चटकन पुढे केला. तू म्हणत होता, हो हो, हा सगळ्याच्या सगळा तुकडा तुझ्यासाठीच आहे दमडे, घे सगळा घे दमडे. पण त्याच वेळी दमडे दमडे तिच्या आजीच्या हाका आल्या. भारे विकून मीठ मिरचीचा बाजार करून ती दमडीला उठवायला हाका मारित होती. दमडी जागी झाली, पण तिच्या डोळ्यांपुढे ते भाकरीचे, दुधाचे, खोबऱ्याचे स्वप्न तरळत होते. क्षणभर पडल्या पडल्या ती आजीकडे पाहत राहिली. आजीने पुन्हा हाका मारली, दमडे अशी काहून पाहते ग, उठ ना आता. दमडी उठली. आपल्या भाकरीचे फटकूर झटकून घेतले व ती आता खरोखरच चालू लागली. शेवेचा खमंग वास घेत बाजारात रस्ता तोडू लागली. धीर दमडीचा चालता जीव तो. असाच पुढल्या बाजारी चालत येईल व त्याच्या पुढल्या बाजारी आणि त्याच्या पुढल्याही. शाळेत असताना हा धडा मला वाचायला खूप आवडायचा आणि आजही खूप आवडतो. आजही हा धडा ऐकला की चटकन डोळ्यात पाणी येतं. तुम्हाला हा धडा ऐकायला कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. Thank you, धन्यवाद.